Ladki Bahin योजनेसंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाचे अपडेट समोर येत आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय घेतला असल्यामुळे आता लाडक्या बहिणी खुश झाल्या आहेत. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता जून महिन्याचा 12 हप्ता थेट डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने एका पाठोपाठ एक अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत लाडक्या बहिणींना आता दोन मोठे गिफ्ट देखील राज्य सरकार देणार आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेला तब्बल एक वर्ष आता पूर्ण होत असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता जून महिन्याचा 12वा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून थेट आता हस्तांतरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास काहीच उशीर लागणार आहे. त्याचबरोबर आता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 2984 कोटी रुपयांचा निधी वाटप केला होता. त्याचनुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता डीबीटीची देखील प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता बँकांची यादी जाहीर झाली असून आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, या बँकेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि या बँकांपैकी कोणत्या एका बँकेमध्ये तुमचा जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर आता 19 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता सर्वात अगोदर म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता जून महिन्याचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता राज्य सरकारने अजून एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ती म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थेट आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळत नव्हता, अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारने अजून एक महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देखील मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देखील केले जाणार आहे. म्हणजेच की आता साधारणतः 40,000 रुपयांची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मात्र आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली आहे. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल, कारण की आता राज्य सरकारने एक अर्जंट सूचना जाहीर केली असून आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली असल्यामुळे आता तुम्हाला जर जून महिन्याचा 12वा हप्ता जर पाहायचे असेल, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता तुम्हाला जर मिळवायचे असतील तर याच्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावे लागणार आहेत. कारण की जून महिन्याच्या हप्त्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावे लागणार आहेत. कारण की आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा आता पडताळणी सुरू झाली असल्यामुळे हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले की लगेचच जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही घर बसल्या देखील करू शकता. आता हे दोन महत्त्वाचे कामे कोणते आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता जून महिन्याचा 12वा हप्ता कोणत्या बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर बँकांची यादी आपण आता पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया. या देखील बँकेमध्ये आता जून महिन्याचा 12वा हप्ता आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील अकाउंट या बँकेमध्ये असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर दुसरी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक असेल, त्यानंतर युनियन बँक आहे, त्यानंतर कॅनरा बँक असेल, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता बँक ऑफ महाराष्ट्र या देखील बँकेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर HDFC bank असेल, त्यानंतर ICICI bank असेल, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक आहे, त्यानंतर ॲक्सिस बँक असेल, त्यानंतर येस बँक आहे, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक असेल, त्यानंतर इंडियन बँक आहे, त्यानंतर IDBI bank असेल आणि UCO, त्याचबरोबर पोस्ट देखील बँकेमध्ये आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि या बँकांपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचा जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील. आता कोणत्या बँकेमध्ये हप्ता जमा होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता यामध्ये पहिला जर जिल्हा पाहायला गेला तर आता यामध्ये पहिला जिल्हा आहे भंडारा असेल. भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. आतापर्यंत 11 हप्ते जमा झाले असून आता 12 हप्ता थेट डेबिटच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. जर तुम्ही देखील भंडारा जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात तर तुम्हाला देखील आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे पुणे असेल. तिसरा जिल्हा या ठिकाणी नाशिक आहे. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे. चौथा जिल्हा जर पाहायला गेलं तर बीड असेल. त्यानंतर पाचवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर असेल. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार असल्यामुळे म्हणजेच की साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे वाटप होणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता म्हणजेच की 1500 रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना 2 गिफ्ट मिळणार आहेत. त्यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं गिफ्ट म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला आता 1500 रुपये देण्यामध्ये येत आहात आणि त्यानंतरच आता मुख्यमंत्र्यांनी महिलांना 3 घरगुती सिलेंडर मोफत देण्याची घोषणा आता म्हणजेच की घोषणा केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना वर्षाचे 3 हप्ते मिळणार आहेत, म्हणजेच की 3 गॅस सिलेंडरचे हप्ते मिळणार आहेत. यामध्ये पहिला जो हप्ता आहे तो आहे 830 रुपयांचा, दुसरा देखील हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की साधारणतः 2490 अशी रक्कम आता वर्षाची जमा होणार आहे. थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता या योजनेअंतर्गत पात्र महिलांना म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जात आहेत, त्याचप्रमाणे आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता लाडक्या बहिणींना वर्षाचे 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. प्रति हप्ता 830 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता याच्यासाठी काय लागणार आहे ते देखील सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. तर योजनेचा लाभ कसा घ्यायचा म्हणजेच की वर्षाचे 2490 आणि प्रति हप्ता 830 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो आणि याचा लाभ कसा घ्यायचा आणि कोणते कागदपत्रे लागणार आहे ते मी सांगत आहे. आता लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. याच्यासाठी पत्ता पुरावा म्हणजेच की आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, ओळखीचा पुरावा देखील लागणार आहे, म्हणजेच की आधार कार्ड असेल किंवा इतर कोणताही ओळखीचा पुरावा लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्या नावावरती गॅसचे कनेक्शन असणे आवश्यक आहे, म्हणजेच की घरातील गॅस हा तुमच्या नावावरती असणे आवश्यक आहे, म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. आणि यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला नोंदणी किंवा अर्ज करायचा आहे आणि तुम्ही जर लाभासाठी जर पात्र ठरलात तर तुम्हाला वर्षाचे 2490 रुपये मिळणार आहेत. प्रति हप्ता 830 रुपये असे 3 हप्ते जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता याच्यासाठी तुम्ही गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन चौकशी करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये तुम्ही चौकशी करू शकता. आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरलात म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी तुम्ही जर पात्र ठरलात तर तुम्हाला जून म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत गॅसचा देखील हप्ता मिळणार आहे. आणि गॅसचा हप्ता हा 830 रुपयांचा हप्ता असतो. पहिला हप्ता 830 रुपये मिळेल, दुसरा देखील हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपयांचा तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. याचा देखील तुम्हाला चांगलाच फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला ladki bahin yojana फायदेशीर ठरली. महायुती सरकारकडून लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जात आहेत. आता योजनेतील लाडक्या बहिणींना आर्थिक दिलासा देण्यासाठी व स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकार आता एकूण 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज देत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना जर व्यवसाय किंवा छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता राज्य सरकार एकूण 40,000 रुपयापर्यंत आता लाडक्या बहिणींना कर्ज देणार आहे. आणि हे कर्ज मिळवण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज किंवा नोंदणी देखील करू शकतात. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेअंतर्गतच आता तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येणार आहे. आणि यामध्ये विशेष महत्त्वाची बाब म्हणजे हे जे 40,000 रुपयांचे कर्ज आहे हे तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही, कारण की तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो त्यानंतर म्हणजेच की तुम्ही कर्ज घेतल्यानंतर तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता हा तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाणार आहे. याचा देखील तुम्हाला चांगलाच फायदा होऊ शकतो. म्हणजेच की तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देणार आहे. याचा नक्कीच तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होतच आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने एक अर्जंट आणि महत्त्वाची सूचना या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे आता तुम्हाला जर जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी दोन महत्त्वाचे कामे असणे आवश्यक आहे.
या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे, कारण की आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे तो फक्त आधार लिंक बँक खात्यामध्येच आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्ही जर eKYC नसेल केली तर तात्काळ eKYC देखील करून घ्या, कारण की राज्य सरकारने आता लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी eKYC बंधनकारक केली असल्यामुळे आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी eKYC करणे अनिवार्य केले आहे. त्यानुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी तुम्हाला eKYC करणे बंधनकारक आहे. जर तुम्हाला जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही eKYC करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक करून घ्या. जर लिंक असेल तर काहीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र हे जर दोन कामे केलेले नसतील तर तात्काळ करून घ्या, अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकता. त्याचबरोबर आता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. थेट डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः आता 10 ते 15 दिवसांमध्ये हे हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात व्हिडिओमध्ये. धन्यवाद.